Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण थालीपीठ बनवणार आहे मक्याच्या दाण्यांपासून. मी असे कवळे कवळे मक्याचे दाणे घेतले आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर. आता आपण हे मिक्सरला सर्व वाटून घ्यायचे आहे, पाणी न टाकता. ओबड धोबड वाटून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. अशा प्रकारे आपण ओबड धोबड वाटून घेतले आहे मक्याचे दाणे. कवळे मी मक्याचे दाणे घेतले, जास्त कवळे बी नाही. आता आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. अद्रक, लसूण, हिरवी मिरची वाटून घ्यायची आहे. याच्यातच आपण जिरं टाकून घे वाटून घेणार आहे. पाणी न टाकताच मिरची ही वाट अशा प्रकारे आपले हिरवं वाटण हे वाटून झालं आहे. आता आपण ते सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित हातानेच मी मिक्स करून घेते. गव्हाचे पीठ चाळून ह्याच्यात टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जसं जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मीठ आपण चवीनुसार त्यात टाकणार आहे. लाल तिखट थोडेसे आपण, हळद एक चमचा. मी बेसन बी थोडं टाकणार आहे. बेसन टाकून घ्यायचं आहे थोडं. कोथिंबीर थोडी टाकून घ्यायची आहे वरून. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सर्व. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बाजरीचे पीठ, तांदळाचे पीठ, ज्वारीचे पीठ हे टाकू शकता. तांदळाचं पीठ बी थोडं म्हणजे कुरकुरीत थालीपीठ होतात आपले. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे एकजीव. आता आपण यात पाणी टाकून पातळ बनवून घेणार आहे, म्हणजे आपले थालीपीठ व्यवस्थित होते. अशा प्रकारे आपले थालीपीठाचे पीठ तयार झाले आहे. आता आपण थालीपीठ बनवून घेणार आहे. मी तवा गरम करायला ठेवला आहे. थोडंसं आपण तेल टाकून ते थालीपीठ बनवून घेणार आहे. तेल टाकलं आहे. तेल व्यवस्थित आपण असं अशा प्रकारे आपले छोटे छोटे थालीपीठ तुम्हाला जसे मोठे पाहिजे ते बनवू शकता.
अशा प्रकारे आपण ते पलटी मारून घेणार आहे. तेल थोडं टाकायचं म्हणजे व्यवस्थित. अशा प्रकारे आपला थालीपीठ व्यवस्थित भाजून झाला आहे. अशा प्रकारे आपले थालीपीठ तयार झाले आहे. ते तुम्ही खोबऱ्यात चटणी संग किंवा सॉस संगही खाऊ शकता. झेंडे किचनची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.